नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्हा परिषदेची निवडणूक आता काही दिवसातच जाहीर होणार असल्याने या फलटण तालुक्यातील जिल्हा परिषदेचे संभाव्य उमेदवार चर्चेतील कोण आहेत हे आपण पाहतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वाठार निंबाळकर जिल्हा परिषदेमध्ये संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत. फलटण तालुक्यातील हा नव्याने तयार झालेला वाठार निंबाळकर जिल्हा परिषद गट आहे. गेल्या वेळेस वाठार निंबाळकर हा पंचायत समिती गण होता, मात्र या वेळेस पुनर्रचनेनंतर हा जिल्हा परिषद गट तयार झाला आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये वाठार निंबाळकर आणि सुरवडी हे दोन पंचायत समिती गण आहेत. जिल्हा परिषद वाठार निंबाळकर या गटामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण असे आरक्षण निश्चित करण्यात आलेले आहे. सध्या या गटाचा जर विचार केला तर या गटामध्ये राजे गटाच्या सर्वाधिक ग्रामपंचायती आहेत, तर त्या कालोकाल भा भाजप तसेच भाजपचे मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या ग्रामपंचायती आहेत. यामुळे आता या जिल्हा परिषद गटामध्ये जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. भाजप राजे गटाबरोबरच राष्ट्रीय समाज पक्षाची ताकदही या जिल्हा परिषद गटामध्ये निर्णायक आहेत. सध्याचा जर विचार केला तर या जिल्हा परिषद गटामध्ये सर्वाधिक चर्चेत नावे आहेत ती प्रामुख्याने ढवळ गावचे माजी पंच पैलवान विष्णुपंत लोखंडे यांचं नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. त्या ठिकाणी चर्चेत आहेत. याबरोबरच सर्वाधिक महत्त्वाचं नाव या ठिकाणी एक नवनाथ ढेकळे, पैलवान नवनाथ ढेकळे यांचंही नाव या जिल्हा परिषद गटामध्ये चर्चेत आहे. बरोबर तुकाराम शिंदे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष राहिलेले तुकाराम शिंदे यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. त्याचबरोबर नंदकुमार नाळे ज्यांच्या पत्नी वाठार निंबाळकर ग्रामपंचायतच्या सरपंच आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नंदकुमार नाळे हे पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे खंडेराव सरक यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहेत. याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रदेश सर सरचिटणीस रामभाऊ ढेकळे यांचंही नाव चर्चेत आहेत. त्याचबरोबर निवृत्ती खताळ, युवा नेतृत्व निवृत्ती खताळ यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. याबरोबरच विशाल माडकर, राष्ट्रीय समाज पक्षाचे युवा नेतृत्व विशाल माडकर यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहेत. प्रामुख्याने या ना ही नावे खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद वाठार निंबाळकर या गटामध्ये चर्चेत आहेत. इच्छुकांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. सध्या नगरपालिकेच्या रणधुमाळी सुरू झालेली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होणार असतानाच आता जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीच्या निवडणुकाही लवकरच जाहीर होणार असल्याचं संकेत मिळत आहे. तुम्हाला काय वाटतं, जिल्हा परिषदेच्या वाठार निंबाळकर गटामधून कोण उमेदवार रिंगणात उतरतील? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.